नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आपण जे काय आपले महाराष्ट्र राज्यातील युवक युवक असणार आहेत अशा विद्यार्थी मित्रांसाठी आज महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. तर मित्रांनो तुम्हाला मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारे अनुदान तसेच आर्थिक सहाय्यता इथे देण्यात येणार आहे. जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर तो तुम्हाला 6,000 लाभ दिला जाईल. जर तुम्ही ITI केला असेल तर इथे तुम्हाला 8,000 रुपये लाभ दिला जाईल आणि तुम्ही जर पदवीधर असाल तर तुम्हाला इथे 10,000 रुपये लाभ इथे दिला जाणार आहे. ज्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. मित्रांनो नक्कीच तुम्हाला या योजनेचा इथे फायदा होणार आहे. तर या योजनेबद्दलची डिटेल्ड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण अनुदान योजना काय आहे त्याबद्दलची संपूर्ण डिटेल जाणून घेऊया. तर मित्रांनो इथे पाहू शकता अशा प्रकारे योजना असणार आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर सर्वात अगोदर या योजनेचा तपशील जाणून घेऊया. उद्योगासह व्यावहारिक प्रशिक्षणाच्या माध्यमातून उमेदवारांची रोजगार क्षमता वाढवण्यासाठी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवो विभागाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये 5,500 कोटी रुपयाच्या योजनेचे अंदाजपत्रक आणि दरवर्षी सुमारे 10 लाख उमेदवारांसाठी प्रशिक्षण या योजनेचा मुख्य उद्देश इथे असणार आहे. तर यासाठी मित्रांनो ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचा नेमका आता फायदा काय, म्हणजे कशा प्रकारे फायदा विद्यार्थी मित्रांना या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. तर यामध्ये शिष्यवृत्ती टाईप तुम्हाला इथे अनुदान दिलं जाणार आहे. 12वी उत्तीर्ण असाल तर 6,000 रुपये, ITI किंवा डिप्लोमा झालेला असेल तर 8,000 रुपये, पदवी किंवा पदव्युत्तर पदवी घेतली असेल तर इथे तुम्हाला 10,000 रुपये आर्थिक लाभ इथे दिला जाईल. जे काही लाभ असेल, जी काही शिष्यवृत्ती असेल ती तुम्हाला बँक आधार कार्डला जी काही बँक लिंक असेल, आधार सीडेड असेल त्या बँकेमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हस्तांतरित केली जाणार आहे. ओके, अशा प्रकारे तपशील या योजनेचा दिलेला आहे. यासाठी काय आता आवश्यक पात्रता आहे, त्या पात्रतेमध्ये तुम्ही बसत असाल तरच तुम्ही या योजनेचा अर्ज इथे करू शकता. तर पात्रता काय, उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, उमेदवाराचे वय 18 ते 35 दरम्यान असावे, उमेदवाराकडे किमान 12वी उत्तीर्ण किंवा ITI किंवा पदवी का पदव्युत्तर शिक्षण निकष असणे आवश्यक आहे. नंतर उमेदवारांनी आधार कार्डसह नोंदणी केलेली असावी, उमेदवारांनी बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता या मित्रांनो या योजनेसाठी काय आवश्यक कागदपत्रे लागतात जी तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर आवश्यक कागदपत्रे कोणती, येथे तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, आधार कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल, जिवंत प्रमाणपत्र लागेल, जन्म प्रमाणपत्र, शिक्षण प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र किंवा SHC उत्तीर्ण प्रमाणपत्र. अशा प्रकारे जवळपास 6-7 डॉक्युमेंट इथे दिलेले आहेत. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता.
आता मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला असाल, नेमका आता या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करावा लागतो, त्याची पण संपूर्ण डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या समोर इथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, अर्ज करण्याची प्रोसेस खूप सोपी पद्धतीने इथे ठेवण्यात आली आहे, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अधिकाऱ्याकडे CMYKY संकेतस्थळावर तुम्हाला इथे जायचं आहे. जी काही वेबसाईट असेल मी तुम्हाला सांगेलच, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देईल. या दिलेल्या लिंकवर जायचं आहे. तिथं सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. या योजनेसाठी तुम्हाला पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. तुमच्या खात्यासाठी वापरकर्ता तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा, आधार कार्ड क्रमांक, तुमचा जन्म तारीख detail, mobile number, mail ID पूर्ण डिटेल व्हेरीफाय करायची आहे. नंतर जी का वैयक्तिक माहिती वगैरे असेल, जे काय डॉक्युमेंट असतील, संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. आता जी काय वेबसाईट असणार आहे ती एक वेबसाईट मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. अशा प्रकारे CMYKPY अशा प्रकारे ऑनलाईन वेबसाईट असणार आहे, महास्वयं वेबसाईट असणार आहे, जिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करायचा आहे. आता काही टेक्निकल इश्यूमुळे वेबसाईट ओपन होत नाही, पण <clears throat> या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज इथे करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला कुठेही काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.